नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, 11 जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो, 11 जिल्ह्यामध्ये राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली होती आणि आता जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या याद्या सुद्धा अपलोड करण्यात आलेल्या आहेत. तसेच स्तराच्या माध्यमातून 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे 11 जिल्ह्यातील जवळपास 71 तालुक्यामध्ये हे अवकाळी नुकसान भरपाई वाटप केली जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून त्या 11 जिल्ह्यातील 71 तालुके कोणते आहेत हे आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर कोणते शेतकरी पात्र आहेत, हेक्टरी मदत किती भेटणार आहे, कधी येणार आहे, किती हेक्टर पर्यंत मदत भेटणार आहे व शेतकरी संख्या व त्या जिल्ह्यातील पात्र शेतकरी संख्या याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सोवनकर स्वागत करतो भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी नुकसान भरपाई मंजूर करण्यात आलेली आहे. 27-28 नोव्हेंबर ते डिसेंबर महिन्यामध्ये राज्यामध्ये 2023च्या नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये अवकाळी पाऊस पडला होता आणि अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेल्या अशा 11 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाईला वाटपाला सुरुवात करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये मित्रांनो, पहिला महत्वाचा जिल्हा आहे वाशिम आणि वाशिम जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून कारंजा असेल, मंगरुळपीर असेल, मानोरा असेल, याचबरोबर मालेगाव, रिसोड व वाशिम या सर्व वाशिम जिल्ह्यातील तालुक्यातील प्रस्ताव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे पाठवण्यात आलेले होते आणि राज्य सरकारच्या माध्यमातून वाशिम जिल्ह्याचे प्रस्ताव मंजूर करून जिल्ह्यातील 2,03,857 शेतकरी पात्र करण्यात आले आहेत. या शेतकऱ्यांना 115 कोटी 26 लाख रुपयाचा निधी अवकाळी नुकसान भरपाई म्हणून मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील एकंदरीत जिल्हाधिकारी बुलढाणा यांच्या माध्यमातून खामगाव, चिखली, जळगाव जामोद, देऊळगाव राजा, नांदुरा, बुलढाणा, मलकापूर, मेहकर, मोताळा, लोणार, शेगाव, याचबरोबर संग्रामपूर, सिंदखेड राजा या सर्व बुलढाणा जिल्ह्यातील तालुक्याचे प्रस्ताव जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून राज्य प्रशासनाकडे पाठवण्यात आलेले होते आणि राज्य सरकारच्या माध्यमातून बुलढाणा जिल्ह्यातील प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले असून 2,76,575 शेतकऱ्यांना 220 कोटी 34 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून अंबड, घनसावंगी, जाफराबाद, जालना, परतूर, बदनापूर, भोकर व मंठा या सर्व तालुक्याचे प्रस्ताव मंजूर केलेले होते आणि जालना जिल्ह्यातील 2,07,216 पात्र शेतकऱ्यांना 191 कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकंदरीत आपण जर बघितलं तर 2,64,194 शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. या शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेला आहे. एकंदरीत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जवळपास सिल्लोड, सोयगाव, वैजापूर, गंगापूर, पैठण, फुलंब्री, कन्नड व खुलताबाद या सर्व तालुक्यातील जवळपास छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 2,64,194 पात्र शेतकऱ्यांना 206 कोटी 58 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे परभणी. परभणी जिल्ह्यातील 2,31,787 पात्र शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये गंगाखेड असेल, जिंतूर असेल, सेलू असेल, सोनपेठ, पाथरी, पालम, याचबरोबर मानवत, पूर्णा व परभणी या सर्व परभणी जिल्ह्यातील तालुक्यातील शेतकरी पात्र आहेत. त्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 130 कोटी 80 लाख रुपयाची अवकाळी नुकसान भरपाई भेटणार आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील 3,22,944 पात्र शेतकऱ्यांना 357 कोटी 95 हजार रुपयाचा निधी भेटणार आहे. अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी असेल, अचलपूर असेल, अमरावती असेल, चांदूर बाजार, चांदूर रेल्वे, चिखलदरा, तिवसा, दर्यापूर, धामणगाव रेल्वे, धारणी, नांदगाव खंडेश्वर, भातुकली, मोर्शी व वरुड या सर्व अमरावती जिल्ह्यातील तालुके हे पात्र आहेत आणि या सर्व तालुक्याचे प्रस्ताव अमरावती जिल्हा यांच्या माध्यमातून राज्य प्रशासनाकडे पाठवण्यात आले होते आणि त्यांच्या माध्यमातून हे प्रस्ताव सर्वच्या सर्व मंजूर करून अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त शेतकरी पात्र केलेले आहेत आणि या जिल्ह्यातील 3,22,944 पात्र शेतकऱ्यांना 357 कोटी 95 हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा महत्वाचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील अकोला असेल, याचबरोबर अकोट असेल, तेल्हारा, पातूर, बार्शी टाकळी, बाळापूर व मूर्तिजापूर या सर्व तालुक्यातील 2,46,188 पात्र शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपयाचा निधी अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. आणि एकंदरीत जर मित्रांनो आपण जर बघितलं तर पुढचा जिल्हा हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील 2,57,625 पात्र शेतकऱ्यांना 167 कोटी 86 लाख रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, ज्याच्यामध्ये पाचही तालुक्यांचा समावेश आहे. हिंगोली असेल, याचबरोबर कळमनुरी असेल, सेनगाव असेल, औंढा नागनाथ असेल किंवा वसमत असेल, हे सर्व तालुक्यातील शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे. परंतु मित्रांनो, आता पुढचे 3 जिल्हे हे खूप शेतकऱ्यांसाठी एक अडचणीचे आहेत, कारण की मित्रांनो हे 3 जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होऊन सुद्धा त्या शेतकऱ्यांना त्या जिल्ह्यांना वगळण्यात आलेले आहे, ज्याच्यामध्ये बीड, लातूर व धाराशिव जिल्ह्याचा समावेश आहे. अवकाळी पाऊस याही जिल्ह्यामध्ये पडलेला होता, परंतु बीड जिल्ह्यातील फक्त 17 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 2,19,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत. लातूर जिल्ह्यातील फक्त 888 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 35,91,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, याचबरोबर धाराशिव जिल्ह्यातील 1912 शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना 4,29,000 रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं 11 जिल्ह्यातील अपडेट आहे. परंतु मित्रांनो, एकंदरीत जर बघितलं तर आता अतिवृष्टी अवकाळी नुकसान भरपाईग्रस्त शेतकऱ्यांना याचा मार्ग मोकळा झालेला आहे, कारण की अकोला जिल्ह्यातील एकंदरीत 2,46,188 पात्र शेतकऱ्यांना 332 कोटी 96 लाख रुपयाचा निधी मंजूर आहे, ज्यापैकी 2,46,188 शेतकऱ्यांपैकी 1,64,802 शेतकऱ्यांच्या याद्या तहसील स्तराच्या माध्यमातून पोर्टलवर अपलोड करण्यात आलेल्या असून उर्वरित 81,386 शेतकऱ्यांच्या याद्या पोर्टलवर अपलोड करण्याचे काम जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून सुरू आहे. नोव्हेंबर अखेर झालेल्या पावसामुळे जवळपास अकोला जिल्ह्यातील 1752 गावातील 2,46,188 शेतकऱ्यांचे 1,89,681 हेक्टरवरील कापूस असेल, तूर असेल, याचबरोबर ज्वारी असेल, हरभरा, गहू, कांदा, केळी, पपई, आंबा, मोसंबी, पेरू या संत्रा किंवा डाळिंब या शेतकऱ्यांचं या पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालेलं होतं आणि या नुकसानग्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना जवळपास ही अवकाळी नुकसान भरपाई भेटणार आहे. हेक्टरी 13,600 रुपये जिरायत पिकासाठी, बागायत पिकासाठी 27,000 रुपये प्रति हेक्टर, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी 36,000 रुपये 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत राज्य सरकारच्या नवीन NDRF SDRF निकषाच्या धोरणानुसार दुप्पट मदत केली जाणार आहे. त्यामुळे 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत जमा केली जाणार आहे आणि शेतकऱ्यांना केवायसी करणे बंधनकारक आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी केलेली आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 24 तासामध्ये खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील जवळपास 1 लाख पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे त्या शेतकऱ्यांनी जो आपली केवायसी करणे बंधनकारक आहे. 1,64,802 शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अकोला जिल्ह्यातील या शेतकऱ्यांनी आपली केवायसी करून घेणे आणि केवायसी केल्याच्या 24 तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा केले जाणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, अवकाळी नुकसान भरपाई संदर्भात 11 जिल्ह्यातील एक छोटंसं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा.